कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि महिला अधिकारी यांच्यातील आक्षेपार्ह ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. यानंतर कुरुंदवाड शहरामध्ये दुसऱ्याच दिवशी मोठा तणाव निर्माण झाला. गावातील सर्वपक्षीय पदाधिकारी आणि नागरिकांनी कुरुंदवाड नगरपालिकेसमोर एकत्रित जमून मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड शहरातून काढली. यावेळी दयानंद मालवेकर, राजू आवळे, सुनील कुरुंदवाडे, महपती बाबर आणि सरफराज जमादार यांनीही मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिप विरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या.
त्या अधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे, आपण 3 वर्ष पाहुणे कलाकार म्हणून येत आहे आणि 3 वर्षानंतर जात आहे. गावात आम्हीच असतोय आणि गावचं हित, गावचं जोपासणं, गावचं चांगलं दुःख सुख हे आम्हीच बघत असतोय, आमचे गावकरीच बघत असतात. तुम्ही पाहुणे कलाकार म्हणून येत आहे, त्यामुळे तुम्ही भान ठेवलं पाहिजे होतं. काय बोलालोय, काय नाही, काय बोलायचं तिथं भान राखणं गरजेचं होतं, ते तुम्ही केलं नाही. मला असं समजलं की काही लोकांना महिन्याला पाकिट, काही लोकांना महिन्याला जेवण, ही हिची प्रवृत्ती. कारण माझ्या विरोधात कुणी आवाज उठवायचं नाही, माझ्या विरोधात कुणी काय बोलायचं नाही. पण हे कुरुंदवाड गाव असं आहे की तुम्हाला पुरून उरल असं एक गाव आहे. त्या आम्ही 4 दिवस तुम्ही जर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही तर साहेब, आम्ही 4 दिवसात पोलीस स्टेशनवरती केला मी मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही. पोलीस स्टेशनने दखल दखल घ्यावी महाजन साहेब, बरोबर आहे का हो? सगळ्यांना मान्य आहे का? जर 4 दिवसात तुम्ही वरिष्ठांना तसं कळवा. उद्याला बरोबर सकाळी 9 वाजता या चौकामध्ये, भारत चौकामध्ये नगरपालिकेच्या पुढे यायचं आहे. प्रत्येकानं प्रत्येकाची आपली गाडी आणि आपली माणसं घेऊन येण्याची आहे आणि इथून बरोबर 9 वाजता आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला जायचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे की बाबा, आम्हाला सक्तीच्या रजेवर नको, आम्हाला सक्तीच्या रजेवर नको, याचं कायम निलंबन व्हायला पाहिजे, कायमचं निलंबन व्हायला पाहिजे.
कुरुंदवाड शहरामध्ये दंगल घडवण्याच्या भानगडीत पडलेला आहे. पोलीस खात्याला माझी विनंती आहे का दंगल घडवून जाण्याच्या आधी त्याला तुम्ही अटक करावी. अटक एवढ्यासाठी आहे, अटक आम्ही काल तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून ह्या आशिष चव्हाणला तुम्ही अटक करणं फार गरजेचं आहे. आमचं गाव शांततामय आहे, हिंदू मुस्लिम जाती सलोखा राखणार आहे. प्रत्येक सण हिंदू मुस्लिम समाज मिळून सण साजरे करतात, पण ह्या नालायक मुख्याधिकाऱ्यानं इथं ठिणगी पाडून गेलेला आहे, म्हणून त्याला तुम्ही अटक करण्याची गरज आहे.
शासनाचे जे जे मंत्री आहेत, शासनमधले जे जे खासदार आमदार आहेत, त्यांना देखील माझी विनंती आहे, गावामध्ये काय चाललंय अजून देखील कोण येऊन कुठला लोकप्रतिनिधी या ठिकाणी कुणाची गावकऱ्यांची चौकशी केलेली नाही.
या दरम्यान येत्या 4 दिवसात मुख्याधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल न झाल्यास कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून बेमुदत गाव बंद करण्याचा इशारा देण्यात असून वेळ पडली तर आत्मदहन करू असाही यावेळी इशारा देण्यात आला. तसेच उद्या कुरुंदवाड शहरातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देणार असल्याचंही यावेळी सांगितलं. यावेळी वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, बबलू पवार, तानाजी आलासे, आयु पटेकरी, उमेश कर्नाळे, रघु नाईक, सुरेश कांबळे, अण्णाप्पा आवळे, शाहीर आवळे, किरण गावडे, अर्शद बागवान, महावीर आवळे आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.